चर्मकार समाजाच्या उत्कर्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. सभापती महोदय, तसं पाहिलं तर प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे बैठका होतात, मुख्यमंत्री मान्यता देतात, परंतु त्या ठिकाणी अंमलबजावणी न झाल्यामुळे आपले निर्णय होऊनही त्या समाजाला कुठल्याही प्रकारचा लाभ सभापती महोदय या ठिकाणी दुर्दैवानं होत नाही. बारा फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांची बैठक झाली आणि पाच सहा महिने नुसतं त्यांचे मिनिट्स मान्यतेला लागतात. आता निर्णयही तुम्ही मान्यतेचा घेतल्याचं जूनला सांगितलं. पहिलं त्याची अंमलबजावणी आपण टाइम बाउंड कधी करणार आहात, एक प्रश्न. दुसरा, चर्मकार समाज अत्यंत कष्टानं त्या ठिकाणी कुठे फुटपाथवर, कुठे गावाच्या वेशीवर,
आता कोणतं सुरू आहे? दहावा ना?
मुंबईत ते पत्र्याची पेटी, कुठे लाकडाची पेटी घेऊन त्या ठिकाणी कष्ट करत आपल्या चपला बनव, चपला दुरुस्त कर हे काम करतोय. आणि मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे सभापती महोदय. एकीकडे बाटा बिटा मोठे परदेशातले शोरूम आहेत, एक एक चप्पल एक एक दोन दोन लाखाची पण घातली जाते. मी नाव नाही घेत, त्याने तोंडावर हात ठेवलं, त्याच्यामुळे दोन दोन लाखाच्या चपला घातला घातल्या जातात. परंतु जो कष्ट करणारा चर्मकार आहे त्याच्यासाठी आपण साधा स्टॉल देऊ शकत नाही. म्हणजे आपण, तुम्हाला माहित आहे ते सभा मंत्री महोदय, दोन चपला पाठवून द्या त्यांना. सभापती महोदय, गमतीचा भाग जाऊ द्या, ही मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. आपण योजना करत असताना सर्वसामान्यांसाठी, वंचितासाठी, उपेक्षितासाठी, कष्टकऱ्यासाठी मोठमोठी भाषणं करतो, तेही करतात, आम्हीही करतो. परंतु असा एक तरी चर्मकाराचा स्टॉल दिसतोय का हो, ज्याच्या तिथे उभं राहावं, नीटनेटका स्टॉल आहे, तो रुबाबदार बिझनेस करतोय, व्यवसाय करतोय. त्याच्यामुळे माजी मंत्री महोदय आपल्याकडे विनंती आहे, सरकार म्हणून आपण सांगावं की मुंबईत किंवा शहरात जे जे पिच लायसन्स आहेत किंवा जे फुटपाथवर त्या ठिकाणी अशा प्रकारचे व्यवसाय करतात त्यांच्यासाठी एक चांगली स्टॉलची योजना. आपण बघा, मुंबईमध्ये बृहन्मुंबई दुग्ध विकासच्या माध्यमातून आरेचे स्टॉल होते. कधी काळी या ठिकाणी सकाळी आरेच्या स्टॉलवर लाईन लावून चांगलं दूध मिळायचं, योजना होती ती. मॅपको, आरे, मला वाटतं तुम्ही या चर्मकारांसाठी अशा प्रकारची एक चांगली योजना त्या ठिकाणी आणा, ज्याच्याकडून चर्मकार त्या ठिकाणी चांगल्या सन्मानाने व्यवसाय करू शकतील आणि त्यांना प्रशिक्षण द्या.
आपण काय अजून त्या जुन्या चपला शिवण्यापलीकडं ते रस्त्यावरचे फुटपाथ बसले जात नाहीत. मग आपण चर्मोद्योगांना जे प्रोत्साहन देणारी जी प्रशिक्षण केंद्र आपण करणार आहात त्या हाय दर्जाच्या अशा प्रकारचं प्रशिक्षण द्या, जेणेकरून इंटरनॅशनल मार्केटमध्ये आपल्या चपला, आपल्या शूज जे काही निर्मिती करू चर्मोद्योगातना त्याला मार्केट त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. तशा प्रकारचा शासन प्रयत्न करणार का, हा दुसरा प्रश्न त्या ठिकाणी सभापती महोदय माझा आहे. आणि तिसरा प्रश्न, अठ्ठ्याण्णव कोटी काय मोठी फिगर नाही. आपण त्या ठिकाणी अटल सेतू अठरा हजार कोटीचा मानतो, गरज आहे ती, त्याच्यामुळे आज आपल्याला खूप फायदा होतो, डिझेल पेट्रोल वाटतं, अंतर जवळ जवळ होतं. मग अठ्ठ्याण्णव कोटी काय मोठी रक्कम आहे का?
आठवले साहेब, हो आठवले साहेब, आमच्याचे आमच्याचे मंत्री कोण आहेत?
आणि आमचे तर मुख्यमंत्री एकनाथ आहेत, अनाथांचा नाथ आहे, मदतीचा हात त्यांचा सदैव त्या ठिकाणी तयार असतो आणि त्याच्यामुळे अठ्ठ्याण्णव कोटी माफ करावे आणि तशा प्रकारची घोषणा आपण जर करू शकला नसाल, आपण मुख्यमंत्र्यांशी बोला आणि त्या चर्मकार समाजातले जे कर्जदार आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या मानेवर ज्या ठिकाणी आपलं कर्जाचं जोकड आहे, ओझा आहे, तो कमी करण्यासंदर्भात आपण निर्णय घेणार का, अशा प्रकारचा तिसरा प्रश्न आहे.
हा?
तसं मी दरेकर साहेब या ठिकाणी सांगितलंय की गटाई गटाईच्या माध्यमातून जे स्टॉल आहेत जे पूर्वी पत्राचे होते, आपण म्हणता ते खरं आहे.
तुम्हाला माहिती आहे बेल मारला
मी पण खेड्यात राहणारा माणूस आहे, त्या समाजाची परिस्थिती फारच हलाखीची आहे. त्यांची लहान मुलं सुद्धा आपण बघतो की काही ठिकाणी पॉलिश करता फिरत असतात, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे या ठिकाणी सरकारने हा निर्णय घेतलाच आहे की फायबरचे स्टॉल त्यांना देण्यात यावे की जे चांगल्या पद्धतीचे असतील. आपण म्हणला की निर्णय झाला, पण निर्णयाची अंमलबजावणी झाली, पण आपल्याला माहिती की तीन महिने जवळपास आचारसंहिता असल्यामुळे या गोष्टीला थोडा उशीर झाला आहे. हे सरकार मान्य करायला तयार आहे. त्यामुळे याबाबत कालबद्ध कार्यक्रम आपण राबवू आणि संबंधित आमदार जे आहेत त्या समाजाचे, त्या समाजाच्या आमदारांना बोलून त्या ठिकाणी बैठक सुद्धा या ठिकाणी लावू.
मिनिटासाठी वाढ ना.
आणि आपण बोललात की या ठिकाणी दोन लाखाची चप्पल, तीन लाखाची चप्पल आपण घेतो, पण या समाजाला, या समाजामध्ये कला करणारे लोक आहेत, कलाकार आहेत, पण त्यांना त्या पद्धतीचं दालन नाही. म्हणून आपण देवनार इथे चर्मकार महाविद्यालय खेरवाडी तसंच तंत्र प्रशिक्षण महाविद्यालय बांद्रा इथे बंद अवस्थेमध्ये जे केंद्र आहेत ते चर्मकार समाजाला या ठिकाणी त्या मुलांना आधुनिक मागणीप्रमाणे चर्मवस्तूचे प्रशिक्षण देण्याकरता गोवंडी देवनार मुंबई इथे दोन एकर जागा आहे, त्या ठिकाणी आपण तेच करतोय की तिथे बाजूलाच आपल्याला माहिती आहे की तिथे मोठं कत्तलखाना आहे, चर्म चर्माचा उद्योग, तिथून तिथून जवळ त्यांना चामडं आणता येईल. तर त्यामुळे सरकार त्याच्या विचाराधीन आहे आणि निश्चितपणाने फक्त आपण जे कर्जाच्या बाबतीत बोललो तर माननीय सी एम साहेबांना आपली ही भावना कळवू आणि चांगला चांगला निर्णय घेण्याचा प्रयत्न करू.
भाई गिरकर साहेब.